नमस्कार ब- भावांनो बहिणींनो, आज मी काय केलं तुम्हाला सांगते. आपल्या घराच्या पाठीमागं नाही का भोपळा, घराच्या पाठीमागं भोपळा आहे. आपल्या माळव्यात कोथिंबीर बी आली खायजोगी. भोपळा तोडून आणला, मोठी मिरची राहिली बघ. भोपळा तोडून आणला, त्याचे बटाटे छालायचे, ह्याने वरची वरची साल काढली, त्यात मध्ये पांढरं असतं ते मधलं पांढरं काढलं, बारीक बारीक चिरला, बारीक फोडी केल्या, ओवा जिरे लसूण हिरवी मिरची कोथिंबीर आणि तुम्हाला सांगते ते सगळं मिक्सरमधून काढलं आणि त्याच्यामध्ये पीठ पातळच झाले बघ जरा, त्याच्यामध्ये डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, थोडं मी काय करते पीठ घालून हे करते, पीठ पातळ झाले. आणि हळद, मीठ, हिरवी मिरची, जिरे, थोडा ओवा, ते सगळं टाकून डाळीचं पीठ, गव्हाचं आणि ते तिंबलं, ते भोपळा मिक्सरमधून काढला आणि हे सगळं पिठात मळलंय आणि पाणी तर अजिबात लागलं नाही आणि तरी बी पातळच झालंय. त्या हिरव्या मिरच्याचं पाणी झालं आणि त्या भोपळ्याचं बी पाणी झालं आणि त्याच्यामध्येच एवढं पीठ मळून निघलंय, आपलं पाणी नाही टाकलं. इतके छान लागत येतंय. आता हे काय करायचं आपल्याला, हे लाटायचंय. लाटून तुम्हाला सांगते ह्याचं काय करायचंय ते. पीठ पातळच झालंय थोडं. आत्ता केलं ते आम्ही सकाळी बी, पण म्हणलं आता अजून ताजी ताजी करावा, तर ताजी ताजी छान लागत येत. सकाळी केली खाल्ली. बारीक बारीक बी लाटले तरी जमतंय, पण ते एक होतं लहान एक होतं मोठं, त्याच्यामुळे काय करायचं असेच करायचे. दिसायलाही छान दिसते तर सगळ्याचा सारखा एक सारखा आकार होतो त्याचा.
इकडं बघा, तेल लई तापलं होतंय, तेल लई तापलं. इकडल्या राड्यामध्ये फुल गॅस होता, गॅस कमीच करून तळायचे. तेल तापलं लई. चांगले कडक हा हे करायचे. तुम्हाला जर कडक आवडत असले तर कडक बी तळायची, पातळ. आणि समजा आता कोणाला कोणाला म्हातारी माणसं हे घरात असते, मग नरम बी जमतेत आपल्याला. इतकेच टेस्ट लागत येतं आणि इतकेच भारी लागत येतं. आणि गावरान भोपळा आपल्या घरचा दुधी भोपळा खायला बी त्याची भाजी लईच छान लागते. हवा या सगळेजण माझ्या भावांनो बहिणींनो खायला तुम्ही या. आपल्या दारात भोपळे इथं, पण आता गारव्याने काय झालं काय की त्याला लई येईना, ते मागं मागं लई येत होते बघा. आणि हे दह्यासोबत खायचे, आणि जर कुणापाशी दही जर नसले ना तसे बी खायचे, आणि नाही तर सरळ सरळ आपली लोणचाची फोड असती त्या लोणचाच्या फोडीसोबत खायचे. इतके छान लागत येतं, लई भारी लागत येतं. लई दिवस झालं करीन करीन म्हणत होते, पण त्याचं काय मला टाईमच भेटत नव्हता आणि बनतच नव्हतं. ते काय झालंय, हवा कमी कमी गॅस चालू असला ना असे तळून निघायला पाहिजे. तर हे बी जरा जास्त हे झालं आहे, बारीक गॅसवर तळायचे, लई छान लागत येतं. आपल्या घरची गावरान कोथिंबीर, गावरान हिरव्या मिरच्या बाजारातूनच आणलेल्या येतात. त्या दिवशी टाकलेली कोथिंबीर आली आपली, माळवण होतं टाकलं ती कालच खुरपून काढले, काही राहिले काही खुरपायचंय. मेथीची भाजी आली,
हम्म, लय भारी लागत होता.
लय भारी लागत येत. त्यासोबत दही पाहिजे खायला. ए शिवला बघा काय वाजलं, काय वाजत आहे वा शिव?